भैरवनाथ स्पोर्ट्स कुसारळे आणि श्री निनाईदेवी स्पोर्ट्स येळाने. स्पीडअप घ्यायचंय, गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. अखूट टप्प्याचा चेंडू विनायक याला काही समजत नाहीये. चेंडू निर्धाव येतोय. सुरुवात चांगली होतीये. विनोद पहिला चेंडू अखूट टप्प्याचा होता. चेंडूला उसळी मिळत नाहीये आणि फलंदाजाला मात्र काही समजत नाहीये. चेंडू थेट जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. कोणतीही धाव नाहीये. धावसंख्या मात्र स्थिर. यष्टीच्या मागे देखील चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. अतिशय चपळ असा यष्टीरक्षक कोणतीही जोखीम पत्करत नाहीये. चांगली खेळी करतोय आपल्या संघासाठी. विनोद तिसऱ्या षटक हाताळताना चांगला अशी गोलंदाजी पाहायला मिळते विनोदाच्याकडून. आणि आता मात्र चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षण आहे, चेंडूवरती चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. सुरेख असा झेल घेतला जातो अजय याच्याकडून आणि विनायकाची इनिंग संपतीय. दुसरा झटका बसतोय निनाई देवी स्पोर्ट्स या या संघाला. आणि आता मैदानामध्ये जातोय. प्लीज इथे मध्ये खेळू नका. आळतूर संघ जाधववाडी आपल्याला विनंती आहे, आपल्यामुळे कोणाला डिस्टर्ब होईल असं काही वागणूक करू नका. विनोद पुन्हा एकदा चांगला फटका आहे, चांगला खेळ केला जातोय. आता मात्र तितकं चांगलं क्षेत्ररक्षण देखील केलं जातंय. जावं लागेल डगआउट मध्ये. चांगला प्रहार केला होता, मात्र यश काय मिळत नाहीये. तिसरा झटका देखील बसला जातोय निनाई देवी स्पोर्ट्स या संघाला. सचिन सुरेख झेल घेतोय आणि विनोद एक चांगलं षटक हाताळताना पाहायला मिळतंय. या षटकामध्ये आतापर्यंत
किती विकेट घेतल्या त्यानं? दोन ना, दोन घेतल्या ना विकेट. आणि किती धावा दिल्या?
चार चेंडूचा खेळ पूर्ण झालाय. अद्याप कोणती धाव दिली नाहीये आणि दोन फलंदाज देखील मैदानामध्ये पाठवलेत. असा हा गोलंदाज विनोद एक चांगला खेळ करतोय. सुरेख अशी गोलंदाजी विनोदाची, जखडून ठेवले आतापर्यंत फलंदाजाला आपल्या गोलंदाजी मार्कवरती. आता मात्र फलंदाजीसाठी जातोय.
अक्षय. आणि पुन्हा एकदा तिसरा झटका देखील, hat trick,
over hat trick ना?
ओव्हर हॅट्रिक आपल्याला पाहायला मिळते. अजून एक संधी असेल, कारण शेवटचा चेंडू असेल विनू त्याचा आणि या चेंडूवरती नक्कीच एक हॅट्रिकसाठी संधी असेल. आता ओव्हर हॅट्रिक झाली आहे, मात्र सॉरी हॅट्रिक होती. तीन चेंडूवरती तीन फलंदाज बाद केलेत विनोद यानं. या कर्णधार आणि उपकर्णधार चषकामध्ये पहिला हॅट्रिकचा मानकरी ठरतो तो मात्र विनोद. तीन चेंडूवरती अद्याप एकही धाव दिली नाहीये. पाच चेंडूचा खेळ पूर्ण झालाय याच्या विनोदाचा आणि तीन फलंदाज मात्र मैदानाच्या बाहेर धाडलेत. असा हा गोलंदाज विनोद सुरेख कामगिरी बजावतो आपल्या संघासाठी, सुरेख खेळ करतोय. धावफलक पाहिला तर नक्कीच थांबवून ठेवलाय विनोद यानं. आणि आता मात्र पुन्हा एकदा सहाव्या चेंडूवरती देखील फलंदाजाला बाद करतोय. म्हणजे चौ-, चार चेंडूवरती चार फलंदाज बाद केलेत आणि षटक निर्धाव टाकतोय विनोद. अतिशय चांगली गोलंदाजी, चांगलं कमबॅक केलंय.
Score score.